नमस्कार, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत. मतदार चावडी ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आपण जो उपक्रम केलेला आहे त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत, या मतदार चावडीवरती स्वागत. आपण तालुका वाईज सगळे आढावे घेतो आहोत, उमेदवार किती उभे आहेत, मतदार किती आहेत आणि काय नेमकेपणानं होईल असे आपण आत्ता त्याच्यावरती एक साधं भाष्य करतो आहोत, छोटंसं विश्लेषण करतो आहोत. आता आपण महाबळेश्वर तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि महाबळेश्वर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे गट दोनच आहेत आणि त्यामुळं गण जे आहेत ते चार आहेत. आता तर तिथं कोण कोण आपलं नशीब आजमावतं किंवा किती कुठल्या कुठल्या पक्षानं किती उमेदवार उभे केलेत, तर कमळ या चिन्हावरती म्हणजे भारतीय जनता पार्टीचे दोन्ही गटामध्ये आणि चारही गणामध्ये उमेदवार आहेत. त्यानंतर धनुष्यबाण म्हणजे एकनाथ शिंदेंचा जो शिवसेना आहे त्यांनीसुद्धा दोन्ही गटामध्ये आणि चारही गणामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. आणि घड्याळ म्हणजे NCP यांनीसुद्धा दोन्ही गटामध्ये आणि चारही गणामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. विशेष करून तिथं अपक्ष कुणी नाही आहे, पण मशाल हे चिन्ह घेऊन मात्र एका गणामध्ये तळदेव नावाचा जो गण आहे त्याच्यामध्ये हे मशाल चिन्ह घेऊन एक उमेदवार उभा आहे. म्हणजे NCP असेल किंवा शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल त्यांनी हे संपूर्णपणे आपले उमेदवार उभे केलेले आहेत. फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी यांचा फक्त एकाच गणामध्ये एक उमेदवार आहे. आता ह्याच्यामधले जे गट आहेत त्यातला जो तळदेव नावाचा 34 क्रमांकाचा गट आहे त्या गटामध्ये एकूण जे काही मतदारांची जी संख्या आहे तर ती मतदारांची संख्या जी आहे ती काही स्त्री मतदार आहेत ते 8509 आहेत, तर पुरुष मतदार हे 9016 आहेत. एकूण 17,525 एवढीच ती ह्या गटामधल्या मधली जी काही मतदारांची संख्या आहे ती 17,525 आहेत. आणि बाकी सगळ्या जिल्ह्यातल्या जर आपण गटांचा विचार केला तर महाबळेश्वरमध्ये मात्र हा गट खूपच छोटा आहे मतदारांच्या संख्येनुसार असं एक म्हणता येईल आपल्याला. तर ह्या तळदेव गटामध्ये संजय रामचंद्र गायकवाड हे घड्याळ चिन्ह घेऊन उभे आहेत, त्यानंतर अजित रामचंद्र संकपाळ हे धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर सुभाष महादेवराव सोंडकर हे कमल चिन्ह घेऊन त्या ठिकाणी उभे आहेत. त्याच्यामधला जो कुंभरोशी नावाचा जो गण आहे त्या गणामध्ये गणाचे जे काही एकूण मतदार आहेत त्यामध्ये स्त्री 3691 तर पुरुष 4083 एवढे मतदार आहेत. एकूण मतदार 7774 आहेत. आणि या कुंभरोशी गणामध्ये सचिन श्रीरंग उतेकर हे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, सुरेश हरिभाऊ जाधव कमळ चिन्हावरती उभे आहेत, तर संजय हरिश्चंद्र मोरे हे धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत. आणि या ठिकाणी मात्र दोन अपक्ष आहेत, त्याच्यामध्ये समीर मधुकर चव्हाण फलंदाज हे चिन्ह घेऊन उभे आहेत, तर सनी अशोक मोरे हे बॅट चिन्ह घेऊन उभे आहेत. त्याच्यानंतर तळदेव हा जो काही गण आहे त्याचा जर विचार केला तर 4819 स्त्री मतदार, 4933 पुरुष मतदार आणि 9751 एकूण मतदार या गणामध्ये आहेत.
तळदेव गणामध्ये. त्याच्यामध्ये संजय महादेव उत्तेकर घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, अभिषेक आत्माराम शिंदे मशाल चिन्हावरती उभे आहेत, संजय विठ्ठल शेलार धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत, तर गोविंद देवजी सकपाळ हे कमळ चिन्हावरती या ठिकाणी उभे आहेत. चौरंगी सामना आहे, अपक्ष या ठिकाणी कोणी नाही आहे. त्याच्यानंतर 35 भिलार हा जो गट आहे आणि दुसरा गट म्हणजे महाबळेश्वर तालुक्यातला दुसरा आणि शेवटचा गट 35 भिलार हा जो गट आहे त्या गटामध्ये एकूण 9 स्त्रियांची मतदार म्हणून संख्या आहे 9194, पुरुषांची संख्या आहे 9538, एकूण मतदार 18,732 आहेत या भिलार गटामध्ये. त्याच्यामध्ये आता रंजना संजय कदम ह्या कमळ चिन्हावरती उभ्या आहेत, संजय चंद्र केळगणे हे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, तर प्रदीप विठ्ठल चपटे हे धनुष्यबाण ह्या चिन्हावरती उभे आहेत. म्हणजे इथं तिरंगी सामना, इथं अपक्ष कोणीही नाही म्हणजे भिलार गटामध्ये. त्यातला जो गण आहे तो एक मेट गुताड हा गण आहे. त्याची जे काही मतदारांची संख्या आहे ती 4087 स्त्री मतदार आहेत, 4339 पुरुष मतदार आहेत, एकूण मतदार 8429 8426 आहेत. आणि याच्यामध्ये शकुंतला रमेश चोरमले हे घड्याळ चिन्हावरती त्या उभ्या आहेत, वैशाली संतोष जाधव ह्या धनुष्यबाण चिन्हावरती उभ्या आहेत, तर अमिना नदीम शारवान ह्या कमळ चिन्हावरती उभ्या आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी तिरंगीच लढत आहे आणि कमळ चिन्हावरती अमिना नदीम शारवान ह्या उभ्या आहेत, कमळ चिन्हावरती अमिना शारवान या उभ्या आहेत. त्याच्यानंतर जो काही दुसरा गण आहे त्या भिलार गटामधला तो भिलार, त्याच्यामध्ये 5107 स्त्री मतदार आहेत, 5199 पुरुष मतदार आहेत, 10,306 एवढं या भिलार गणातली लोक मतदारांची संख्या आहे. आणि याच्यामध्ये पूनम निलेश गोळे ह्या धनुष्यबाणे चिन्ह घेऊन उभ्या आहेत, वंदना प्रवीण भिलारे या घड्याळ चिन्ह घेऊन उभ्या आहेत, तर सुप्रिया अनिल भिलारे ह्या कमळ चिन्ह घेऊन उभ्या आहेत. तर त्यामुळे इथं पुन्हा तिरंगी सामना आहे आणि तीन पक्ष आहेत या ठिकाणी, अपक्ष कोणीही नाही. महाबळेश्वरचाही जर आपण विचार जर केला तर महाबळेश्वरमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा एक होल्ड असणारा काही भाग आहे, त्याच्याबरोबरीनं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचाही होल्ड असणारा काही थोडाफार भाग आहे आणि त्याच्याबरोबरीनं आपल्या आता मकरंद आबा पाटील आमदार आता आहेत आणि मंत्री आहेत, तर त्यांचाही काही या ठिकाणी एक होल्ड आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं पण म्हणता येईल आपल्याला. तर त्याच्यामुळं आणि इथं ते तिन्ही म्हणजे घड्याळ असेल, कमळ असेल किंवा धनुष्यबाण असेल, तर ह्या तीन पक्षांमध्ये तिथं एक मोठ्या प्रमाणामध्ये रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळेल. आणि पुन्हा एकदा सांगतो की या महाबळेश्वर तालुक्यामध्ये सुद्धा मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाचा आणि अजित पवारांच्या पश्चात हा निश्चितपणानं कस लागेल असं वाटतंय. तूर्तास इथं थांबतो. धन्यवाद.